ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उदं ग आई उदं च्या जयघोषात टाकळीवाडी येथील यल्लमा यात्रा उत्साहात, हजारो शर्यत प्रेमींनी लुटला शर्यतीचा आनंद. पंचक्रोशीतील महिलांचे श्रद्धास्थान असलेल्या टाकळीवाडी येथील यल्लमा देवीची यात्रा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाली. ही यात्रा एकूण तीन दिवस भरत असून तिचा आज शेवटचा दिवस होता. या यात्रेच्या निमित्ताने बैलगाडी, घोडागाडी, एक बैल एक घोडा अशा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. अशा या शर्यतींचा थरार अनेक शर्यत प्रेमींनी अनुभवला.
टाकळीवाडी येथील यल्लम्मा देवी ही पंचक्रोशीतील अनेक भक्तांचे श्रद्धास्थान असलेली देवी आहे. गेली कित्येक वर्षापासून या देवीची यात्रा पारंपरिक पद्धतीनं भरवण्यात येत आहे. या यात्रेला पंचक्रोशीतील घोसरवाड, दत्तवाड, टाकळी, टाकळीवाडी, दानवाड, आकीवाड, राजापूरवाडी, राजापूर, खिद्रापूर या गावातील अनेक भक्त आवर्जून उपस्थित राहून यात्रेची शोभा वाढवतात. तसेच या यात्रेत टाकळीवाडी येथील माहेरवाशिनी सुद्धा यल्लमा देवीची ओटी भरण्यासाठी आवर्जून उपस्थित राहतात. अशा या यात्रेसाठी गुरुदत्त शुगर्सचे मोठे योगदान असते. गुरुदत्त शर्यत पट्ट्यावरती यात्रेनिमित्त बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जनरल बैलगाडी शर्यतीत बंडा शिंदे, संतोष तांदळे, घालवाड सरपंच यांच्या बैल जोडीने अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावून बक्षिसाच्या मोठ्या रकमेचे ते मानकरी ठरले आहेत. शेवटी गुरुदत्त शुगर्स लिमिटेडचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाडगे यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसाचं वाटप करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी संजीव गायकवाड, सैनिक, टाकळी.